जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच बावीस जुलैला भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक हिंदकेसरी मैदानात प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटत असते की आपला नंदी हिंदकेसरी व्हावा, त्यामुळे प्रत्येकजण चांगल्याच नियोजनात पळत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, ज्या नंदीने संबंध महाराष्ट्राला वेड लावून सोडले असा मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासुर आपल्याला मुरुमकरांचा सुंदर किंवा समीरभैया इस्लामपूर यांच्या माणिकरावसोबत पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर आपल्याला रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जासोबत पळताना दिसणार आहे. पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल मानगरच्या वादळसोबत पळताना दिसणार आहे. घरणिकीच्या अनबानशान घरणिकीचा राजा आपल्याला ओगलेवाडीच्या तेजासोबत किंवा द्वारलीच्या हरण्यासोबत पळताना दिसू शकतो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला दैवत गोवेकर यांच्या फाजीररावसोबत पळताना दिसणार आहे. वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला पिस्टन बावीस अकरासोबत पळताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बबे आपल्याला जालना एक्सप्रेस शिवासोबत पळताना दिसणार आहे. झरेचा पाखरे आपल्याला भुंगासोबत पळताना दिसू शकतो. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला आदत चॅम्पियन अर्जुनसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच आपण नवनवीन अपडेट घेऊन.